नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, खूप महत्त्वपूर्ण अपडेट आपण या ठिकाणी पाहणार आहोत. बघा, या ठिकाणी लेटर आहे पोलीस आयुक्तालय कार्यालयाचं. ओके, बघा या ठिकाणी पोलीस आयुक्तालय कार्यालयाच्या ठिकाणी लेटर आहे. तर दिनांक एकवीस एक दोन हजार पंचवीस यानुसार जे काय आहे तर या ठिकाणी आपल्याला दिसतंय की मुंबई पोलीस शिपाई वाद्यवृंद या संदर्भात हे आहे, म्हणजेच बँड्समन. ओके, तर बँड्समन जो पद आहे बँड्समॅन, तर या पदाची जी परीक्षा आहे याचे प्रवेश प्रवेशपत्र जे आहे या ठिकाणी हे उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. बघा या ठिकाणी काय दिलं आहे तर मुंबई पोलीस वाद्यवृंद भरती. पहा, मुंबई पोलीस वाद्यवृंद भरती दोन हजार बावीस तेवीस लेखी परीक्षेसाठी पात्र ठरलेल्या उमेदवारांचे प्रवेशपत्र पाठवण्याबाबत, म्हणजे या ठिकाणी हे प्रवेशपत्र हे या ठिकाणी मिळणार आहेत. ओके, तर बघा या ठिकाणी काय आहे तर उपरोक्त संदर्भ क्रमांक एक बघा, माननीय पोलीस महासंचालक कार्यालयातून निर्गमित करण्यात आलेल्या परिपत्रकातील नियमांचे तसेच प्रचलित शासन निर्णय महाराष्ट्र पोलीस शिपाई सेवा प्रवेश नियम दोन हजार अकरा व सुधारित नियम दोन हजार एकवीस जो आहे तर यांच्यातील जी तरतुदी आहे त्यानुसार पोलीस शिपाई वाद्यवृंद म्हणजेच बँड्समन याची मैदानी चाचणी व वाद्यवृंद कौशल्य चाचणी उत्तीर्ण होऊन लेखी परीक्षेसाठी पात्र ठरलेल्या या ठिकाणी विद्यार्थी मित्रो एकोणसाठ उमेदवारांची संदर्भ यादी जी आहे या ठिकाणी पोलीस संच जे आहे संकेतस्थळ त्यावरती प्रसिद्ध करण्यात आली आहे. ओके, मग त्यानुसार काय आहे तर काय करायचं आहे तर या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी विद्यार्थी मित्र मैदानी चाचणी वाद्यवृंद चाचणीसाठी जे आहे लेख कौशल्य चाचणी पूर्ण करून जे आहे लेखी परीक्षेसाठी जे पात्र ठरलेले आहेत, आता ज्यांची मैदानी चाचणी झाली आणि वाद्यवृंद चाचणी झाली आहे त्या लेखी परीक्षेसाठी जे पात्र ठरलेले आहेत तर त्यांची जी आहे या ठिकाणी लेखी परीक्षा ही Naigaon school hall, okay, Naigaon संकुल हॉल यामध्ये काय आहे तर येथील दिनांक एकोणतीस एक दोन हजार पंचवीस म्हणजे एकोणतीस तारखेला या ठिकाणी दुपारी चौदा वाजून तीस मिनटं म्हणजेच किती तर दुपारी अडीच वाजता या ठिकाणी यांची परीक्षाही होणार आहे. आणि या लेखी परीक्षेकरता पात्र ठरलेल्या सर्व उमेदवारांना परीक्षेची प्रवेशपत्रे ही संकेतस्थळावरून डाउनलोड करायची आहेत. ओके, बघा आता विद्यार्थी मित्र या ठिकाणी बँड्समन याचा पेपर झाल्याच्या नंतरच जी आहे सर्व पदांचे निकाल या ठिकाणी जाहीर होण्यास सुरुवात होईल. बघा अशा पद्धतीची अपडेट या ठिकाणी निघून आली आहे. तर विद्यार्थी मित्र याकरता सर्वांनी जे आहे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, म्हणजे पोलीस भरती संदर्भात ज्या अपडेट आहेत त्या तुम्हाला अगदी वेळोवेळी मिळत राहतील. मित्रांनो या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूया तर पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Thank you so much.